सर, चाळीसगावचा जो एनडीपीएसचा गुन्हा होता त्याच्यात तामिळनाडूतून एकाला अटक केलेली आहे, नेमके काय स्टोरी?
चोवीस तारीख सायंकाळी जे अ, चाळीसगाव ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये कन्नड घाटचं जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही त्रेचाळीस के जी ॲम्फेटामाइन जप्त करण्यात आलेला होता. त्याची पूर्ण किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अ, अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आल्या होत्या. मग अ, आरोपींचा तपासादरम्यान दे दिलेल्या माहिती अनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलोर आणि एक अ, नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग अ, एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्स सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणम मधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्या पाच दिवसाचा पी पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
ह्याचं जे अ, महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत बारा जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी दोन तीन एन डी पी एसचा गुन्हा देखील आहे.
सर, नेमकं कुठे जात होतं सर हे ड्रग्स? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास अ, मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, अ, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढच्या माणसं घेऊन जाणार होत्या. मग ही जे पुढचं माणसं आहेत, म्हणजे दिलेल्या माहिती अनुसार नागपट्टणमकडे घेऊन जाणार होता. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचा बॉर्डर अंदाजे पंधरा वीस किलोमीटर असतात. मग तिथून तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ऍक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की जे ही जे काही एवढं मोठं क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असा आता आमचा अंदाज आहे आणि त्याचा त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
सर, गुन्ह्याची एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही एन I A सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार आहे?
हे माझा पवारचा विषय नाही आहे. जे आमच्याकडे आहे आम्ही तपास करताय.
सर, एकूण हे मुद्देमाल कितीचा होता सर?
एकूण मुद्देमाल त्रेचाळीस केजीचा होत्या आणि किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा आहे.
सर, घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? ते कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायचं?
त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे याच्या पूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून, आणि त्यांनी अंदाजे दहा ते पंधरा लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देतंय असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे सर या प्रकरणात?
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे योगेश महालिंगम, ते फरार आहे. त्यांचा अटक करण्यासाठी आमचं पथक प्रयत्न करतायत. लवकरात लवकर त्यांनाही देखील अटक करून अटक करते. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देऊया.
सर, डिलिव्हरी करण्यापलीकडे या आरोपींचा नेमका या प्रकरणात सहभाग काय आहे सर? नेमका म्हणजे रिसिव्ह करायचं आणि डिलिव्हरी करा करण्यापलीकडे काय सहभाग आहे आरोपींचा? काही वेगळा काही सहभाग निष्पन्न झाला आहे?
कळलं रे मला?
ड्रग जे आहेत आपण ते रिसिव्ह करून डिलिव्हर करण्यापर्यंत या पलीकडे काही सहभाग?
हा, एवढंच त्यांचं एवढंच पुरतं त्यांची जबाबदारी होतं. पण एक्झॅक्टली ही जे गँग कसं काम करता याविषयी आमचा तपास चालू आहे.
ठीक.
पुण्यात जे आरोपी सापडलेले आहे त्यांच्या स्थानिक पातळीवर राजकारणामध्ये बऱ्यापैकी वर्चस्व असल्याचं बोललं जातं, नेमकं काय स्थिती?
ते नागपट्टणममध्ये एक गाव आहे वेलुंद मावली, या गावाचा ही जे आरोपी अटक केलेला आरोपी आहे महालिंगम, त्यांना स्थानिक पातळीवर त्यांच्या गावाकडे त्यांना बुलेट महालिंगम म्हणतात. तो दोन वेळा सरपंच निवडून आलेले होते. त्यांचं पत्नी आहे, पत्नी राधामणी म्हणून, तिन्ही पण म्हणजे एक वेळा सरपंच म्हणून निवडून आलेले होते. आणि यांचा एक लहान मुलगा आहे अलेक्स महालिंगम, तो देखील एकदा जेडपी सदस्य म्हणून निवडून आलेला आहे. आणि ही ती तिन्ही जे सरपंच असो किंवा जेडपी असो त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलं आणि त्यांनी निवडून आले होते.
सर, जे पहिला आरोपी आहे आणि हा महालिंगम, या दोघांचा कनेक्शन कसं कसं झालं, म्हणजे भेट कसं झाली?
हा जे पहिला आरोपी आहे अबुल, हा आणि महालिंगम दोन हजार तीन ते नऊच्या दरम्यान हा अबुल होत्या बेंगलुरू जेलमध्ये आणि महालिंगम होता तमिळनाडू जेलमध्ये. आणि दोघांचा जे वकील होता एकच माणूस होता आणि वकिलांचा भेटगाठ आणि या विषयावर त्यांचे संबंध आले होते आणि या विषयावरून ते पुढे पुढील म्हणजे हे ड्रग्सच्या व्यापारामध्ये उतरलेलं आहे सोबत. आणि दोघं पण म्हणजे याच्या पूर्वी देखील असंच ड्रग्सच्या कारवाईमध्येच जेलमध्ये होते.
सर, हे साधारण म्हणजे महालिंगम आणि अब्दुल हे किती वर्षापासून एकमेकाच्या संपर्कात आहेत?
म्हणजे जेलमध्ये अंदाजे दोन हजार नऊ मध्ये दोघं बी बाहेर पडलेलं आहे सहा वर्षात. मग दोन हजार नऊ पासून आता म्हणजे पंधरा सोळा वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. बट त्यांनी नेमका हे व्याप ड्रग्सचा व्यापार करत होता का सोबत नाहीये या विषयावर क्लॅरिटी नाहीये.
Thank you.